कथा श्यामचीआई, लेखक Saneguruji, प्रकरण तेरा, SwabhimanRakshan. जो गृहस्थ असतो त्याला उत्पन्नाचं साधन असतं. त्यांना धार्मिक कार्यक्रमात दक्षिणा घ्यायची नसते. दक्षिणा हा धार्मिक कार्य करणाऱ्या भिक्षुक ब्राह्मणांचा अधिकार. काही धर्मात उपाध्याय आहेत, त्यांना सरकाराकडून पगार मिळतो. आपल्याकडेच समाजच ब्राह्मणाला दक्षिणा देतो. आमच्या गावात एकदा एका ठिकाणी लग्न होतं. अशा वेळी वर आणि वधू अशा दोन्ही बाजूंकडून भिक्षुकी करणाऱ्यांना आपल्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा वाटतात. दोन्ही बाजूचे उपाध्याय ही दक्षिणा वाटत मंडपात हिंडतात. जेवढी वराकडची दक्षिणा तेवढीच वधूकडचीही असते. जो हात पुढं करील त्याला दक्षिणा देण्यात येईल. मोठ्यांबरोबरच्या मुलांनाही ती मिळेल. मी असं बसलो असताना दक्षिणा वाटण्यास सुरुवात झाली. काही मुलांनी हात पुढं केला. मीही माझा हात पुढं केला. अहं सहज होऊन गेला. मी खोताचा मुलगा होतो. मला दक्षिणा मागण्याचा अधिकार नव्हता. पण माझ्या लक्षात चूक आली नाही. लहानपणी पैसे हातात मिळाले की आनंद होतो. मी ते दोन आणे घेऊन घरी आलो व मोठ्या आनंदानं आईजवळ गेलो. आईने विचारलं, श्याम, कुठले रे पैसे? मी म्हणालो, आई, लग्नात दक्षिणा मिळाली. ते ऐकून आई एकदम ओशाळली. तिचं तोंड गोरमोरं झालं. तिच्या मनात आलं, आम्ही गरीब झालो म्हणून दक्षिणा घेतलीस का? का आपण गरीब म्हणून कुणी मुद्दाम दिली? त्याला का आमची कीव आली? जगात दुसऱ्यानं आपल्या कीव करावी याहून दुःखाची गोष्ट नाही. आई दक्षिणा घेईल ना? मी कळकळीने म्हणालो, आई घे ना ग पैसे, मी चोरून नाही आणले. आई समजावणीच्या सुरात म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तरी खोत आहोत. आपण भिक्षुक नाही. आपल्याला दक्षिणा घेण्याचा अधिकार नाही. आपण दक्षिणा द्यायची, घ्यायची नाही. आईनं ते दोन आणे शेजारी बाळू नावाच्या गड्याला देऊन टाकले. ते पाहून मला आश्चर्य वाटलं. पण आईनं आपल्या कृतीतून मला एक चांगलाच धडा शिकवला. अशाच नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.